हा एक संधी आहे वर्षातून एकदा की ज्या वेळेला तुम्ही पितरांना जे करणार आहे ते लगेच त्यांच्यापर्यंत जात असते ती सेवा. कारण की पितृ पंधरवाड्यामध्ये पित्र धरतीवरती येत असतात, आपल्या आपल्या जे नातेवाईक आहे त्यांच्या घरामध्ये ते सूक्ष्म रूपाने कुठं ना कुठे कोणत्या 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 वस्तूमध्ये ते निवास करत असतात, ते आपल्याला बघत असतात. त्यामुळे जेव्हा ते धरतीवरती आहे 15 दिवस त्यावेळी त्यांची सेवा करा, त्यांच्यासमोर ते लगेच त्यांच्यापर्यंत तुमचं जे कर्म आहे ते जाणार आणि लगेच तर 7 पिढी परत तुम्ही हेच भोग भोगावंच लागवणार आहे.
नाही जरी संधी सोडली तुम्हाला फळ सुद्धा मिळणार आहे.
आणि आयुष्य सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पितृपक्ष आहे, पितृ पंधरवाड्यामध्ये आपण जे काही पितृतर्पण करत असतो, पितृस्नान करत असतो, पितरांसाठी दान करत असतो, दीपदान करत असतो, अन्नदान, वस्त्रदान, जे काही आपण दान करत असतो ते आपल्या पितरांच्या नावानं जात असतो. त्यामुळे जे काही तुम्ही दान करणार आहे ते चांगल्या वस्तू दान द्या. असं नाही की तांदूळ द्यायचं तर रॅशनचे तांदूळ तुम्ही देत आहे किंवा गहू देत आहे तर एकदम लो क्वालिटीचे देत आहे. कारण जे आपण देणार आहे तेच आपण व्याजासकट मिळणार आहे. त्यामुळे जे चांगले पदार्थ असतात जे तुम्ही स्वतःसाठी वापरत असतात घरामध्ये, अशाच वस्तूचा दान करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मी तुम्हाला खरं सांगते, ही एक सुवर्ण संधी चालून आलेली असते. प्रत्येक व्हिडिओ माझा जीव तोडून एकच प्रयत्न असतो की सगळ्यांचा पितृदोष निघावं. कारण पितृदोष आपण काय करतो की आपण सगळे प्रयत्न करत असतो आणि शेवटी मग जेव्हा काहीच होत नाही, म्हणजे मुलगी घरी बसलेली आहे, लग्नच होत नाहीये, जेव्हा त्या गोष्टीला 8 वर्ष, 10 वर्ष, 5 वर्ष उलटून जातात की होतच नाही, होतच नाही. आपण स्वतः प्रयत्न करत असतो, नोकरी असो, लग्न असो, काही असो, आणि जेव्हा आपल्याने होत नाही त्या वेळेला आपण जातो मग ज्योतिषांकडे. तेव्हा आपल्याला आठवण येते की आपली कुंडली दाखवायला पाहिजे की काय नक्षत्राची शांती करायचं आहे किंवा काय कालसर्प आहे का नारायण नागबली आहे का पितृदोष आहे, काय आहे की का होत नाही काय नाही. पण आपण दरवेळेला जे वर्षातून एकदा संधी येत असते चालून तुमच्याकडे पितृपक्ष 15 दिवसाची, त्या संधीचा वापर करा तुम्ही. आपण या वेळेला आपण ते डोक्यात घेत नाही, केलं केलं, नाही केलं नाही केलं, सिरियसली घेत नाही त्या गोष्टी, आणि नंतर मग आपल्या त्याला म्हणजे पश्चाताप आपल्याला होत असतो. तर नंतर पश्चाताप करण्याऐवजी तुम्ही वेळोवेळी जे आहे ते आपले जे दोष आहे ते दूर करायचा प्रयत्न करा, नाही का. कढई जर तुम्ही वापरता आहे रोज आणि तो जो रोज नाही साफ करणार, तो एकाच म्हणजे वर्षातून 4 वर्षातून एकदाच तुम्ही घासणार आहे, तो किती घाण निघणार आहे आणि तो लवकर घाण जाणार पण नाही. तसंच आपले कर्म असतात, आपले दोष असतात, वेळोवेळी पितरांना मुक्ती देण्यासाठी, त्यांचा मन, त्यांची आत्मा तृप्त करण्यासाठी आपल्याला काहीतरी दान करावं लागतं. त्यांच्या पुण्यस्मरणात आपल्याला स्मरण करून, ध्यान करून त्यांना धन्यवाद म्हणायचा असतो, कृतज्ञता व्यक्त करायची असते आणि त्यांच्या नावाने दानधर्म करावा लागतो. तर जर वेळोवेळी तुम्ही जर या गोष्टी केल्या तर तुम्हाला आयुष्यात अवघड म्हणजे अशा परिस्थितीला सामना करायची गरज नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एकदम साधी सोपी उपाय म्हणजे फक्त तुम्हाला दिवा लावायचा आहे ना हवन करायचं आहे ना तर्पण करायचं आहे ना सूर्याला अर्घ द्यायचा आहे, काही नाही. पण असं नाही आहे की इतर जे सांगितलेलं आहे मी सेवा ते नका करू, पण एक सांगते ना इमर्जन्सी की ज्यांना खूप वेळच नाही आहे, म्हणजे काहीच नाही आहे, साधन नाही आहे, वेळ नाही आहे, काहीच नाही आहे, तर त्यांनी कमीत कमी दिवा तरी लावा. माझी इतकी मनापासून इच्छा आहे. आणि जे जे तुमचं दोष आहे, फुल नाही तर फुलाची पाकळी काही हद्दपर्यंत तरी कमी व्हावं असं माझी इच्छा आहे. तर तुम्हाला जर अजिबात वेळ नाही आहे ना तर तुम्ही दिवा लावा, आणि जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर मी प्लेलिस्ट बनवून ठेवलेलं आहे की तुम्हाला कोणती कोणती क्रिया, कोणते कोणते विधी आपल्याला करायचं आहे, कसं करायचं आहे, ते सगळे डिटेल्समध्ये मी प्लेलिस्ट बनवलेलं आहे. पूर्ण प्लेलिस्ट बघा आणि सगळे उपाय नक्की करायचा प्रयत्न करा. जितका जास्त तुम्ही उपाय करणार आहे, म्हणजे जितकी जास्त तुम्ही सेवा करणार आहे पितरांची, तितके ते संतुष्ट होणार आहे. तर आता दिवा कुठे लावायचा, कोणी लावायचा? दिवा कोणीही लावू शकतो, स्त्री पुरुष, मुलगा मुलगी, कोणीही, विधवा, सौभाग्यवती, छोटा मुलगा किंवा एक वयोवृद्ध व्यक्ती, कोणीही करू शकतो. दिवा कोणीही लावू शकतो. आता दिवा कधी लावायचा आहे तर तसं माझी इच्छा आहे, जसं सांगायचं जर तुम्हाला जास्तीत जास्त याचं फळ प्राप्त करायचं असेल तर पितृपंधरवाड्यामध्ये 15-16 दिवस, जितका दिवस पितृपक्ष असतो तितका दिवस आपल्याला हा दिवा लावायचा आहे, तितका दिवस. आणि जर अशक्य आहे तुमच्यासाठी रोज लावणं, दिवासुद्धा तुम्हाला जर लावायचं होत नाही, इतके तुम्ही जर बिझी असाल तर तुम्ही फक्त अमावस्याला, शनिवारी असं तुम्ही किंवा ज्यावेळी तुमची तिथी आहे, तुमच्या पितरांची जेव्हा तिथी आहे त्या तिथीच्या वेळी तरी कमीत कमी नक्कीच लावावा आवर्जून. आणि त्यानंतर आता हे दिवा केव्हा लावायचा आहे आपल्याला, तर हा दिवा जो तुम्हाला लावायचा आहे तो दुपारी 12 वाजता लावायचा आहे. कारण 12च्या नंतर जे काही तुम्ही पितरांसाठी क्रिया करणार आहे, जे काही कर्मविधी तुम्ही करणार आहे, हवन तर्पण वगैरे सगळं, ते 12 ते 12च्या नंतर तुम्ही स्टार्ट करायचं, 12पासून चालू करायचं, एक्झॅक्ट 12पासून तुम्ही चालू केलं तरी काही नाही, तर 12च्या नंतर 1-2 तासापर्यंत तुम्ही हे करू शकता. त्यानंतर दिवा लावायचा कधी, तर दुपारी 12 वाजता लावायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला जेव्हा 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि तो नंतर 1-2 तासपर्यंत दिवा चांगलं त्याला जळू द्यायचं चांगल्या प्रकारे. आता दिवा लावण्यासाठी कोणता तेल वापरायचं, तर दिवा लावण्यासाठी तुम्ही मोहरीचा तेल वापरू शकता, कारण मोहरीचा जो तेल आहे तो पितरांना आवडत असतो. पण मोहरीचा तेल या पितृपक्षात खरेदी करू नका. जर तुमच्या घरी मोहरीचा तेल असेल तर वापरा, आणि जर मोहरीचा तेल नाही आहे तर तुम्ही तिळाचा तेलाचा दिवासुद्धा लावू शकता, काही हरकत नाही. यानंतर आता हे कुठे लावावं, तर हा जो दिवा आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेमध्ये लावायचा आहे. तुमच्या घराचा जो दक्षिण दिशा असो त्या दिशेमध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दुपारी 12 वाजता 1-2 तास 3 तास जेवढं तुम्ही तेल घालणार आहे तेवढं वेळ तो जळत राहील. आणि संध्याकाळी पण जेवढं तुम्ही तेल घालणार आहे 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही लावा, आणि जेव्हा तुम्ही घरातला दिवा लावत असतात त्यावेळी तुम्ही लावू शकता आणि 1-2 तास तो जळू द्यायचा त्याला.
त्यानंतर हा जो दिवा आहे तो मोहरीचा तेल वापरा, नाही शक्य असेल तर तिळाचे तेल वापरा. दक्षिण दिशेमध्ये लावायचा आहे आपल्याला, दुपारीसुद्धा लावायचा आहे आणि संध्याकाळीसुद्धा लावायचा आहे. अजून एक ठिकाण पिंपळाची झाड. पिंपळाचं झाड हा दैविक शक्तीने भरलेलं झाड आहे. खरंच नाही शक्य झालं ना तुम्ही अमावस्याला, पौर्णिमेला, एकादशीला, रविवारी, इतर कोणतेही वार ज्या वेळी तुम्हाला वेळ मिळत असेल त्यावेळेला किंवा पितृपंधरावाड्यामध्ये पूर्ण 15 दिवस जे आहे रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा दिवा लावू शकता. खूप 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 चांगलं आहे हे, कारण पिंपळाचं झाड हा दैविक शक्तीने भरलेला आहे. यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, हनुमानजी आणि आपले पितृसुद्धा यामध्ये म्हणजे वास करत असतात. भगवान विष्णू म्हणजे पित्रच आहे ते एक प्रकारचे, पित्रांचाच ते एक प्रतिबिंब असल्यासारखं आहे. तर भगवान विष्णूची सेवा नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करा या दिवशी पितृपंधरवाड्यामध्ये रोज आपल्याला एक 11 माळी, 1 माळी, 2 माळी, जितकं तुम्हाला शक्य झालं तितकं ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करत चला, खूप चांगला असतो असं अशा प्रकारे. आणि आज हा जो दिवा आहे तो तुम्हाला दक्षिण दिशेमध्ये लावायचा आहे. आता तो दिवा तुम्ही अशा प्रकारचा एक सुद्धा लावू शकता, एक दिवा, किंवा जर चारमुखी जर तुम्ही दिवा लावला तर ते खूपच प्रसन्न होतात पित्र, कारण हे एक प्रकारचं दान आहे. दिवा लावणं म्हणजे काय आहे, दिवा आपण म्हणत असतो हे एक तेलाचा दान आहे. पित्रांना आपण तेलाचा दान केलेला आहे, कारण पित्रांच्या नावाने आपण ते दिवा लावलेला आहे. आणि जो दिवा जळत असतो तो पित्रांना एक शांती निर्माण करत असतो, त्यांचा मन प्रसन्न होत असतो, त्यांची आत्मा तृप्त होत असते त्या दिव्याने. कारण आपण काय करतो, दीपदान करतो. आपण जेव्हा गंगा स्नानला गेलेला आहे तेव्हा त्याला म्हणतात स्नानदान. पितरांच्या नावानं अमावस्याला गंगा येथे गंगा स्नान करत असतात, त्याला म्हणतात स्नानदान. म्हणजे त्यांच्या नावाने आपण स्नान केलं आणि गंगा हे तेच आपण दिवा सोडत असतो गंगेमध्ये, त्याला म्हणतात दीपदान. आता हा दीपदान तुम्ही गंगेच्या ठिकाणी करा, अति पुण्यशाली, म्हणजे अमावस्याला जर तुम्ही करत असाल तर. आता रोज तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही रोज घरी जे आहे ते आपण करत असतो, त्याला दीपदान असं म्हणलं जातं. तर ही चौमुखी कणकेचा दिवा तुम्ही बनवून चौमुखी त्याला 4 तोंडी करायची आणि तो कणकेचा दिवा तुम्ही वापरू शकता. एकच दिवा तुम्ही रोज 15 वाडात चालू शकतो, केलं तरी चांगलं, नाही झालं तर तुम्ही रोज एक कणकेचा दिवा बनवा आणि त्याला वापरत चला. नाही जर शक्य झालं चारमुखी तुम्हाला करायला तर हा एक दिवासुद्धा तुम्ही दक्षिण दिशेमध्ये लावू शकता. पण पितरांना जो सर्वात जास्त आवडतो तो चारमुखी दिवा आवडतो आणि मोहरीचा तेलामध्ये आवडतो, कणकेचा दिवामध्ये आवडतो, दक्षिण दिशेमध्ये आवडतो. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, ही यमाची दिशा असते. म्हणून पितरांचं नाव घेऊन त्यांचं नाव स्मरण करून आपली चुकांची माफी मागून आणि आपल्यासाठी भरभराटी येऊ द्या म्हणून असा आशीर्वाद मागून आपल्या पितरांचा स्मरण करून आपल्याला हा जो दिवा आहे तो दक्षिण दिशेमध्ये लावायचा आहे.
इतकी एकदम छोटी, सर्वात छोटी सेवा, सर्वात सोपी सेवा आहे ही पितृपंधरवाड्यामध्ये, पण याचा परिणाम खूप चांगला असतो, कारण हा पण एक पितृदोषासाठी उपाय आहे. ज्यांना प्रखर पितृदोष आहे, ज्यांच्या खरंच आयुष्यामध्ये खूप अडथळी आहे, म्हणजे तुम्ही हा छोटे छोटे उपाय करत चला, याचा खूप मोठा परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. नाहीतर तर अशा प्रकारे एक छोटासा दिवा जे आहे तुमचा प्रखर पितृदोष सुद्धा शांत करायची ताकद ठेवत असतो. त्यामुळे दक्षिण दिशेमध्ये या पितृपंधरवाड्यामध्ये पूर्ण 15 दिवस जे आहे दिवा नक्की लावायचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.